सर्व मंडळींना दादा येऊन दे जरा. सर्व मंडळींना आतापर्यंत तुम्ही मला सोबत दिली, शायरांना सोबत दिली. हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने यशस्वी झालेला आहे. पहाटेच्या 3 वाजता देखील एकदम हाऊसफुल मैदान दिसतंय. इथं ना शक्ती जिंकलेली असते ना तुरा जिंकलेला असतो. इथे कोकणची लोककला कलगी तुरा जिंकलेली असते. आणि त्याच्यामुळे त्या माझ्या वाडवडिलासाठी ज्यानं ही लोककला निर्माण केली त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आपल्या वाडवडिलासाठी म्हणजे तुमचा पण. आता आता शास्त्रानं ज्या काही गोष्टी आहेत आपण परत करणार म्हणजे करणार. एक शब्द बुवांचा पडून देणार नाही. त्यांचा प्रेमाचा असणार, त्या प्रेमाच्या शब्दाला मी प्रतिसाद देणार. त्याने दुसरा काय गायला असणार मी त्यांना त्याच भाषेत देणार. मी कधी कुणाच्या घरापर्यंत जात नाही, कधी एकेरी उल्लेख करत नाही, कधी कमरेच्या खालचं गात नाही, त्याची गरज पण नाही. आता ह्यांचं कसं असतं की बुडत्याला काडीचा आधार, तसं काहीच नाही म्हटल्यानंतर मग त्या काहीतरी म्हणणार, म्हणू देत, पण त्यांच्या भागाला भाग देणार. तरच इकडची मंडळी म्हणणार, जी दापोलीतून आलेत, जी खेडातून आलेत, जी लोट्यातून आलेत, मंडणगडतून आलेत, आमच्या lanja तून आलेत, ती म्हणतील की ह्याला कलगी तुरा म्हणतात. वरवरचं बोलून काय फायदा आहे? काय ह्याने काय मी काय ह्यांचं काय कर्जाने पैसे नाव काढलेलं नाही, तर ह्यांच्या शेतात काय माझी गुरा नाव गेलेली, त्यांचा वैयक्तिक काय वादच नाही. शास्त्राच्या गोष्टी शास्त्राने होणार. कसं म्हणतोय बघा, कुत्र्याचा विषय, कुत्र्याचा विषय काय, कुत्रा बघा दत्ताच्या भोवती कुत्र्याला मान आहे, कुत्रीला नाही, बाईला नाही, म्हणजे ही स्त्रीलिंगी कुत्रीला नाही. काय म्हणतोय बघा, त्यांची चालू केली. ही मावडी न बोले रामो रामो रमाईला, शाप देऊन केलंय हो त्या बंदी पुत्रीला, शाप देऊन केलंय हो त्या बंदी पुत्रीला. कोण विचारतो ढुंकून, ए कोण विचारतो ढुंकून ह्या बेमान कुत्रीला, कोण विचारतो ढुंकून ह्या बेमान कुत्रीला, कोण विचारतो ढुंकून या बेमान कुत्रीला, कोण विचारतो ढुंकून या बेमान कुत्रीला. शाप देऊन गेलंय हो, शाप देऊन गेलंय हो या बंदी कुत्रीला, शाप देऊन गेलंय हो या बंदी कुत्रीला. कोण विचारतो ढुंकून या बेमान कुत्रीला, कोण विचारतो ढुंकून या बेमान कुत्रीला. आता आता चांगल्या बोले को सारखा होता त्यांचा. ए पोरांनो झोपलो, उभ्या नाहीत तुम्ही कंटिन्युअसली, फक्त एकदा सपोर्ट करा. काय म्हणतोय? अरे रोवनव ठेवली कोंबडी, गावठी माणूस आहे आपण. अरे रोवनव ठेवली कोंबडी, अरे करडूल हिथं ठेवू का तिथं ठेवू? ऐकताय? अरे रोवनव ठेवली कोंबडी, अरे कोरडूल हिथं ठेवू की तिथं ठेवू? हे चांगल्या बोले आवाज आला एवढा भाग म्हणजे तुम्ही जागाव. आता लांबोऱ्याच्या रेडा, अरे रेडा रेडा आहे. एक कायम लक्षात ठेवायचा, अशा किती भाकड असल्या त्यांना गाभण करणारा रेडाच पाहिजे, कायम लक्षात ठेवायचं. रेड्याशिवाय ह्यांचा मार्केट नाही. म्हणून काय म्हणतोय, त्यांचीच चाल घ्या. चुडी मजा न देगी, हा दावा दा विशेष पुरी बघ. अरे सनकी हाय जरा येडा, हा अरे सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. कासरा कासरा उसको शेडा बोलते. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. लांबोरा मोडतोय बेडा, एडा होता लांबोरा मोडतोय बेडा, आज या म्हशीवर चढलाय रेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. लांबोरा मोडतोय बेडा, लांबोरा मोडतोय बेडा, आज या म्हशीवर चढलाय रेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. सनकी हाय जरा येडा, कसा लावणार त्याला शेडा. लांबोरा मोडतोय बेडा, लांबोरा मोडतोय येडा, आज म्हशीवर चढलाय रेडा. काय ज्ञान, ज्ञान काय, ज्ञान काय, मला ज्ञानाच्या गोष्टी करायच्या आहेत. थोडंफार माझे पण तुम्ही काढा, माझ्या गाण्यात चुका काढा, मी तुमच्या गाण्यात चुका काढणार जर चुका असतील तर. मी सांगताना सांगितलं मंडळी, अगं ये मंदा बंद कर धंदा, पहिलीच ओळ आहे. आणि तेव्हा म्हटलं माझ्या राधेवर मी बोलत नाही, गवळणीवर बोलतोय. आणि विषय काय दिला? आणि याची राधा गवळण ह्यांची धाव इथपर्यंत. मला काही तर नागाव बोलायचं नाही, मला एकेरी बोलायचं नाही, त्यांच्या घरापर्यंत जायचं नाही, काही काही नाही. जे शक्तितुरात आहे ते मला बोलायचं. आणि त्या गोष्टी गायला मी नमन करतो 2 मिनिटासाठी, पण बाकीच्या पण गोष्टी करतो. अरे प्रश्नाची उत्तरं फोडतो, दिलेली आहेत आपण प्रश्नाची उत्तरं मान्य केलेली लोकांनी. गेल्या 3 वर्षात 5 प्रश्न फोडलेले आहेत बाबुरंगल्या घराण्याने. खायची गोष्ट आहे काय? 3 वर्षात तुम्ही किती फोडले? मग त्याच्यासोबत ह्या जरा जिरला पाहिजे. काय म्हणतोय, काय म्हणतोय त्यांचा विषय, ते माकडांचा विषय. काय करणारी माकडं? अरे त्या माकडान लंका जाळली, सीतेला मागं आणली त्यांनीच. ही आदिमाया जी तुमची श्रेष्ठ करता ना सीतामाई, त्या सीतेमाईला म्हणजे ती सीतामाईला मागं आणण्यात खरी भूमिका त्या माकडांची होती. म्हणून काय म्हणतोय, हा चालू होती. असा महादेव मोठा जती, अरे त्याची अर्धांगीन पार्वती, किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. ज्यांना समजना भेकड न ती गेली, ज्यांना समजता भेकड ती गेली तोंडात मुतून माकड. ज्यांना समजता भेकड ती गेली तोंडात मुतून माकड.
ज्याला समजता भेकडन गेली तोंडात मुतून माकड. ज्याला समजता भेकडन गेली तोंडात मुतून माकड.
किती ज्ञान असं तो कड, किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. किती ज्ञान असं तो कड, आज बोलतोय मी रोकड. ज्ञान समजता
गेली तोंडात मुतून माकड. याला समजना भेकडन गेली तोंडात मुतून माकड.
एक गाणं, पहिला ठोका आमचा, पहिला ठोका आमचा. काय हा विषय की वरवरच्या बोलायच्या नाहीत, इथं ज्ञानीवंत आहेत. हा गुहागर तालुका आहे, लांबनं लांबनं माणसं आलेली आहेत आणि त्यांना त्याच भाषेमध्ये हा shakti-tura कळला पाहिजे आणि तो कळवण्याचा प्रयत्न. पहिला ठोका. गवळण तुमची चुकली बुवा, अजिबात चुकली. ज्ञान वाढवा, ज्ञान वाढवायची गरज आहे. तुम्ही गणाचा भाग दिला नाही हरकत नाही, मी बोललो होतो, नसेल तर मी त्याच्यावर काय बोलणार नाही, हरकत नाही. कारण मुळारामाचा गण आहे तो, फक्त रसिकांना येडा बनवण्याच्या नादात त्याला चूक ठरवता येणार नाही, जी तुम्हालाही नाही मलाही नाही. त्याच्यामुळे ते तुम्ही तारतम्य बाळगलं, त्याचा मी सन्मान ठेवतोय. माझ्या बारीचं पहिलं गाणं घ्या आता. टिव टिव करते उचलून धरते. आता विषय काय बघा, टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड वंगाळ, हा, मला बोल बच्चन बोलणार. आणि हे जे करतात काय कीर्तन करतात की भजन करतात, ही बोल बच्चनगिरी नाही. अरे आमच्या बोलबच्चनगिरीमध्ये थोडी विनोदी शैली आहे. सकाळी 3:30-4 वाजेपर्यंत रसिक थांबलेले आहे. अंडू बंडू समजा मेरे को. अरे विकास लांबोरे बोलते, काय म्हणतो ऐक, टिव टिव काय झाला? घरच्या देवात नड, घरच्या देवात नड, आला आला आला. आमचं वैभव पवार आहेत, उद्या मी फरमाईश देणार आहे ना. असा झेंड्यातच बैल घालतो आपण. सुट्टी जर व्यवस्थित नसल बैलांची, ये पोरांनो, सुट्टी बैलांची पद्धतशीर नसल तर बैल झेंड्यातच जाणार. आणि यांचं दोन्ही बैल झेंड्यात गेला बुवा, परतान कसा करतात बघा. वैभव पवार उद्या म्हणणार आला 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 आला. हा, हे फक्त एकदा भागून जायचा नसता तर घरात जाऊन यांचा नाद करायचा असतो. हा, असं बैलगाडी नांगरणी स्पर्धा आपल्याला सगळ्या जात. यांना जरा कुठे म्हटलं गाडी नंबर 15 वासास, तर मला लागे म्हणाले झाडूवाला आहे म्हणा ST स्टँडला. आणि हे करतोय काय? अरे गीतकार आहे, कविता संग्रह आपला आहे अमेझॉनला, आपला चारोळी संग्रह आहे, अरे 5 शॉर्ट फिल्म आहेत, 2 नॅशनल अवॉर्ड आहेत आपल्याला. पोरांनो मला गांडू समजता हो तुम्ही, हे समजतात मला. म्हणून काय म्हणतोय, हे लावा आहे आज तुझ्यावर पण गाणं आणलंय. नाद करते, नाद करते माझा भाई. टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड बंगाळ, असं हे पळून आभाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तुलाल, किती करशील अरे तुझीच तुलाल.
किती करशील अरे तुझीच तुलाल, किती करशील अरे तुझीच तुलाल.
टिव टिव करते आले उचलून धरते, टिव टिव करते उचलून धरते, किती बंगाळ किती बडबड बंगाळ.
असं बाळ किती करशील तुझी तुलाल, असं हे पडून बाळ किती करशील तुझीच तुलाल.
येते ही किंवा एवढाच जीव मारतो बडाया, बघते झपकन उडाया, बघते
झपकन उडाया, बघते झपकन उडाया.
कशाला धडपड उगाच बडबड लागली सरडाया, जाशील बाजू काढाया,
जाशील बाजू काढाया, जाशील बाजू काढाया.
हवी कशाला आय ही उठा टेबल, हवी कशाला ही उठा टेबल, होतील जीवाचे हाल, होतील जीवाचे हाल. हे पळून आभाळ असं पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, किती करशील तुझीच तू लाल.
असं पळून आभाळ किती करशील तुझीच तू लाल. असं पळून आभाळ किती करशील तुझीच तू लाल.
या ठिकाणी shakti-tura कलगी-tura म्हणजे फक्त याच्यावर चिखलफेक कर, त्याच्यावर चिखलफेक कर, काही नाही. विकास लांबोरे जरासं नमन करतो, पण त्याच्या पलीकडे पण काहीतरी देतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला मंडळ आहे, आमच्या लेकीबाळी आहेत. माझं एकच म्हणणं आहे की आपला बाप कसाही असो, तो फाटका असो, पण आपला बाप आहे, तो श्रीमंत आहे. जोपर्यंत आपली मुलगी ताब्यात आहे, आपल्या मुलीला हळदीची बोटा लागली की बापाचा ओर असा श्रीमंतासारखा होतो. म्हणून पोरीनो एकच मेसेज आहे, कधी आयुष्यात पळून जायचं नाही. काय म्हणतोय? वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून, आई बापाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
वेळ निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून.
आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून. आई बाबाला फसवून पोरीनो जाऊ नका पळून.
तुरेवाल्याचं मरण काय होतं की जेव्हा जशी अशी रात्र सरत असते, जसा एक एक मिनिट सरतो, 3च्या नंतर 3:30 4च्या नंतर तो एक एक तासाचा वाटत असतो. प्रत्येकाला लांब लांबचा प्रवास दिसत असतो. कोणी मंडणगडवरून आला असतो, कोणी दापोलीवरून आलंय, कोणी खेडावरून आलंय. त्याच्यामुळे आम्हाला असं घाईत घ्यायला लागतं. त्यांचे भाग पण द्यायचे असतात, त्यांच्यावर थोडंसं त्यांच्यावर वरचढपणा करून दाखवायचा असतो, किंवा करून दाखवायचं म्हणजे ते रसिकांनी ठरवायचं की ज्ञानाला कोण बाबा वरचढ ठरला, कुठल्या गाण्याने वरचढ ठरला, ह्या गोष्टी रसिक ठरवत असतं, ते shahir नाही ठरवत. त्याच्यामुळे आमची जरा अग्निपरीक्षा असते तुरेवाल्यांची विशेषतः. या ठिकाणी फरमाईश आहे की मुन्ना आणि मोराबैल यांची नांगरणी स्पर्धा गीत घ्यायचं आहे आणि कोणाचं घ्यायचं आहे? सुंदर फॅन्स क्लब lanja ratnagiri कात्रज पुणे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक, त्यांचं गाणं घ्यायचं आहे. तत्पूर्वी एक समाज प्रबोधन गीत घेतोय जे सगळ्यांना माहिती आहे. शेंगदाणा डाळ लॉलीपॉप, अरे हाय म्हणे टाकी पितो मी मोप, काढून कॉन्ट्री आणले कंट्री आणि पावसाच्या पोटल्या. हे पोरांनो, रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियाच्या वाटल्या. रानमाळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियाच्या वाटल्या.
रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियाच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियाच्या बाटल्या.
आज आमची गावं ओस पडलेली आहेत, घराघराने टाळी लागली आहेत का? अर्धी घरी आमचे घरं बंद आहेत का? तर पोरच कोण देत नाही गावासो, मुंबईवाला पाहिजे आणि पुणेवाला पाहिजे. म्हणून पोरेनो काय म्हणतोय, काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. कुठं जायाचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायाचं सांगा त्यांनी हो आमच्या गावच्या या पोरानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
शाहीर rajesh nikam <laughs> या ठिकाणी तुमच्या मामाच्या गावी आई पद्मावतीच्या प्रांगणात आज बारी झालेली आहे. अरे भागाला भाग दिलेला आहे, चालीला चाल दिले. ही जनता ठरवेल की कोण कलगी तुरा या ठिकाणी वरता ठरला, तुरा ठरला की कलगी. शाहीर rajesh nikam लक्ष असावा. या ठिकाणी दोन फरमाईश आलेली आहेत, बैलांवरती आलेली आहेत. तत्पूर्वी मी एकच म्हणेन की आज लागोपाठची 11वी बारी, 11 बाऱ्या. मला हे सगळे बेसूर म्हणतात हो, पण 11 बाऱ्या लागोपाठ, अजून 2 आहेत, 13 बाऱ्यांचा रेकॉर्ड आहे. हा. एक बारी कॅन्सल झाली तर 14 बाऱ्या होत्या. आणि एवढ्या बाऱ्या असून माझ्या पद्मावतीच्या कृपेने, नटेश्वराच्या कृपेनं आवाज हाय तसाच आहे. मग बेसूर कोण? शक्तितुऱ्याच्या इतिहासात घाणेकर बुवानी केले असतील, त्यांचं काय आपल्याला रेकॉर्ड माहिती नाही, म्हणजे किती बाऱ्या कंटिन्युअसली केल्या. पण सध्या परिस्थितीमध्ये लागोपाठ हा लांबोरा रेडा आहे, हा बकासूरच आहे इकडचा.
परतालमध्ये ए डावादा परतालमध्ये भेंडी झेंड्यात नाही गेला आपला बैल. हे जबरदस्ती करतात म्हणून येऊन बघा ना. लांबोरे बुवांचा असाच प्रेमाने पण नाद करा आणि हा आवाज टिकतो असल्या विठू माऊलीमुळे. हे माझ्या आता 4-5 बारा होता, अजून होते, आम्ही शकण्यामध्ये होतो, पण हा आवाज तुमच्यापर्यंत टाचणीसारखा नेतात ही आमची पोरं. साऊंडवाल्यांचं क्षेत्रात हे असं नाव आहे. सगळ्यांच्या आधी यायचं 4 वाजता, सगळ्यांच्या आधी, बुवांच्या आधी 4 ते 5 तास यायचं. हे 10-15 लाखाचं सामान लावायचं. जरा कुठं व्होल्टेज जास्त आला, कमी आला, पाऊस पडला की जरा बॅटरी गेली की 1 लाख रुपयाचं नुकसान. ह्या लाईटी लावायच्या दिसताना एकदम झमझमीत, आणि यायचं सगळ्यांच्या आधी 4-5 तास आणि जायचं सगळ्यांच्या नंतर 4-5 तास, आणि हे एवढं रिस्क. आणि मग आमच्यासारखे शकणे म्हणणार हे जरा वरले जमत नाही, हे जमत नाही, व्होल्टेज त्या प्रेशरच्या ह्याच्यात होतं. पण साऊंड क्षेत्र हे पवित्र आजच्या घडीला दादा या ढोलकी आणि झांजे इतकं पवित्र आहे आणि तू ते टिकवलंयस. तुझ्यासारखं अनेक माझा सूरज मालपेकर म्हणून तुझ्यासाठी गाणं मी कधी बोललो नाही, एक बोललो होतो पण मला आवडलं नाही, आज गाणं बोलतो तुझ्यासाठी. माझ्या डावाजासाठी टाळ्या वाजव रे, माझ्या डावाजासाठी टाळ्या वाजव. माझी हॅट्रिक आहे इकडं, त्यानं 4 वेळा वाऱ्या मारल्या तिकडं, मी त्याचा रेकॉर्ड मोडीन एकदा बघ इकडं. काय सांगतोय, सोनं केलं आयुष्याचं, याचा चेहऱ्यावर जाणवा का हा दिसतो साधा खतरनाक गँग होता, पण माणूस तेव्हा अंडीला असताना थोडा हिसकाने पाडतो. आज नाद केला पण वाया नाही गेलाय, आम्ही नाच केला पण वाया नाही गेला, तू नाद केला पण वाया नाही गेला भेंडी. म्हणून म्हणतोय, सोनं केलं आयुष्याचं त्यान अनोख्या नादाने, सोनं केलं आयुष्याचं त्यान अनोख्या नादाने, साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादाने, साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादाने.
साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादानं. साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादानं.
सोनं केलं आयुष्याचं, सोनं केलं आयुष्याचं त्यानं अनोख्या नादानं, सोनं केलं आयुष्याचं त्यानं अनोख्या नादानं.
साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादानं. साऊंड क्षेत्रात केलंय नाव आमच्या डावा दादानं.
क्या बोलते पब्लिक? आवडलं? Thank you, I love you. दोन फरमाईश आहेत बैलांच्या, घ्या. या सगळ्या नांगरणी स्पर्धेत मुन्ना बैल आणि मोरा बैल फरमाईश आहे, घ्या. सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची ही वट. या सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची ही वट. आमच्या मोरा, आमच्या मुन्ना मोऱ्या बैलानी, आमच्या मुन्ना मोरा बैलानी असा वेगाचा लावलाय शेवट. सगळ्या नांगरणी
स्पर्धेत लय भारी त्यांची वट, सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची वट.
आमच्या मुन्ना मोरा बैलानी, मुन्ना मोरा बैलानी असा वेगाचा लावलाय शेवट.
सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची वट, सगळ्या नांगरणी स्पर्धेत लय भारी त्यांची वट.
या ठिकाणी आम्हाला आणून पोटच्या मुलासारखा आम्हाला इथपर्यंत आणणारे आमचे वल्लभ महाडिक, त्यांचा हरत आणि त्यांचा सुंदर बैल. एक फरमाईश आहे, सुंदर बैल कात्रज पुणे या विभागातून त्यांचे मालक आमच्या कोकणचा बुलंद आवाज. तो जसं त्याचं नाव सुंदर आहे तसा तो दिसायला सुंदर बैल. एक फरमाईश, गुलाल समजून धुरळ्यात मारती विजयी फुंकार. गुलाल समजून धुरळ्यात मारती विजयी फुंकार. कायम गुलाल उधळती, हो कायम गुलाल उधळती वल्लभ माडकांचा सुंदर. कायम कायम गुलाल उधळतो वल्लभ माडकांचा सुंदर.
कायम गुलाल उधळतो वल्लभ माडकांचा सुंदर, कायम गुलाल उधळतो वल्लभ माडकांचा सुंदर.
गुलाल समजून धुरळ्याला, गुलाल समजून धुरळ्याला मारती विजयी फुंकार. गुलाल समजून धुरळ्याला मारती विजयी फुंकार.
कायम गुलाल उधळतो वल्लभ माडकांचा सुंदर, कायम गुलाल उधळतो वल्लभ माडकांचा सुंदर.
शाहिरांचं प्रत्येक वाक्याचं त्यांची चूक काढली गवळणी, प्रत्येक वाक्याचं आणि प्रत्येक शब्दाचा आणि प्रत्येक भागाचा भाग दिलेला आहे. आणि तरीही शॉर्टकटमध्ये सगळं दिलेलं आहे. रात्र थोडी सोंग फार, रात्रभर किती कशाला बोला, ज्ञानाच्या गोष्टी ज्या काय आहेत त्या केलेल्या आहेत. उद्या इथं आपली उद्या बारीक आहेत महाघरमध्ये 100% बुवांसोबतच बारी आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी यायचं आहे. या ठिकाणी कुणाला नाचायचं असेल पोरांनो तर कृपया या. या ठिकाणी या मंडळाच्या आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी इथे आल्यानंतर सांगितलं कुणाचं नाव घ्यायचं नाही एकट्याचं, म्हणजे कोणी इथं नावासाठी काम करत नाही हे दिसून आलं. आता माझं नाव घे, माझं नाव घे, माझं नाव घे. आणि म्हणून एवढंसं फक्त मार्गतामाने गाव, पण ह्या लेवलचं आणि ह्या स्तराचं मंदिर, ह्या स्तराची ट्रस्ट, सगळी सोय, बाजूला आमची शारदा माता आहे, हे सगळं तिथपर्यंत लाइटिंग आहे आणि हे एवढं मोठं प्रांगण आणि सजलेला हा ह्या 3 तासासाठी जवळपास 1.5 लाख त्यांनी खर्च केलेला आहे. आणि आई पद्मावती तुम्हाला अशीच बरकत देऊ, आमच्यासारख्या साधी माणसं काय बोलणार तुम्हाला. या ठिकाणी ज्यांना कुणाला नाचायचं आहे त्याची नाचायला या. आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर राजेश बुवा निकम कृपया आरतीला या, आपण आरती करूया. प्रत्येक गोष्टीचा शेवट हा गोड झाला पाहिजे. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला वाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
पद्मावतीला ओवाळू आरती, स्वयंभू देवाला ओवाळू आरती,
पद्मावतीला ओवाळू आरती, स्वयंभू देवाला ओवाळू आरती,
कलगीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
नवलाई देवीला ओवाळू आरती, विठलाई देवीला ओवाळू आरती,
नवलाई देवीला ओवाळू आरती, विठलाई देवीला ओवाळू आरती,
नटेश्वराला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
नटेश्वराला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी, उंदरावरी निर्विकारी, सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. सदा
सर्वदा योग तुझा
घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.